ओबीसी एकजुटीचं एकच पर्व, एकच पर्व, ओबीसी एकजुटीचं.
भाजप सरकार मुर्दाबाद,
सरकार मुर्दाबाद,
भाजप सरकार मुर्दाबाद, अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, एकनाथ शिंदे मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अशोक चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, रवींद्र चव्हाण मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, अजित गोपछडे मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद.
सरकार मुर्दाबाद.
आज आपण कलेक्टर ऑफिस येथे निवेदन दिले, याबद्दल काय सांगणार?
आम्ही या ठिकाणी कलेक्टर ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. ज्या ओबीसीच्या बळावर भाजप त्या ठिकाणी पूर्ण सत्तेमध्ये आली, भाजप स्वतःला त्यांच्या डी एन एमध्ये ओबीसी आज सांगते, आज त्याच भाजपने पूर्ण ओबीसी समाजाच्या पाठीत खंजर खुपसलेला आहे. पूर्ण सरसकट त्या ठिकाणी आरक्षण दिलं गेलेलं आहे. अठ्ठावन्न लाख सर्टिफिकेट त्या ठिकाणी रेग्युलराईज करण्याचा आदेश काढलेला आहे. त्याच्यामुळं भाजपने पूर्णपणे ओबीसीला बर्बाद केलेला आहे. ओबीसी पूर्ण इथला समाज येणाऱ्या हजारो पिढ्या सगळ्या बर्बाद करण्याचं जर श्रेय असेल तर ते फक्त देवेंद्र फडणवीस सरकारचं आहे. आणि म्हणून आम्ही या ठिकाणी नांदेडच्या सकल ओबीसी समाजातर्फे निर्णय घेतलेला आहे की येणाऱ्या काळामध्ये भाजपच्या एकाही मंत्र्याला नांदेडमध्ये फिरू देणार नाही. त्याचबरोबर सरकारमध्ये भाजप सरकार, राष्ट्रवादी आणि शिवसेना सरकारमध्ये जे कोणी आमचे ओबीसीचे नेते मंडळी आहेत त्यांनी ताबडतोब राजीनामा देऊन बाहेर पडावं, अन्यथा ओबीसीवर तुम्ही बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही ओबीसीवर बोलू नका. सत्तेच्या तुकड्यासाठी जर तुम्ही सत्तेत राहून आम्हाला ओबीसीला बर्बाद करत असाल तर आम्ही तुमचा तुमचं नेतृत्व मान्य करणार नाही, असा आमचा निर्णय झाला आहे.
मुंबई येथे तुम्ही आंदोलन करणार?
नाही नाही ते आता आंदोलनाचा विषयच नाही. आम्ही आमच्या समाजाला जागृत करणार आणि जे जे काही करता येईल आंदोलन असेल प्रत्येक गोष्ट करणार, पण भाजप सरकारचा पूर्णपणे आम्ही त्या ठिकाणी त्यांना जमिनीत गाडल्याशिवाय ओबीसी शांत बसणार नाही.